नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. महाआघाडीची जोरदार मुसंडी, महायुतीची पिछाडी. भाजपचे बालेकिल्ले गारद, पदरी आठ जागा तर शिंदे सेनेचा सहा जागी झेंडा, अजित पवारांना एक जागा. पवारांना आठ जागाची पावर तर उबाठा अकरावर. काँग्रेसचे मनोबल उंचावले, मिळाल्या तेरा जागा. उत्तर महाराष्ट्रात कांद्याने केला भाजपचा वांदा. एन डी एची हॅट्रिक, भाजपच्या जागा गटल्या. तिसऱ्यांदा येणार सरकार, इंडियाला सत्तेची हुलकावणी, काँग्रेसला वाढीव यशाचा आनंद. शिंदेंनी गड राखला आणि अजित पवारांचा भोपळा फुटला. अत्यंत अटीतटीच्या लढतीत वर्षा गायकवाड यांचा विजय. तर मुंबईत महाविकास आघाडीला चार जागा तर महायुतीला मिळाल्या दोन जागा. श्रीकांत शिंदे यांनी राखली विजयाची हॅट्रिक. शिंदे सेनेकरता प्रतिष्ठेची जागा, मतदारांनी केली विजयाची पाठराखण, विकास कामांच्या जोरावर मिळाले यश. पंधरा मंत्र्यांना पराभवाचा धक्का. स्मृती इराणी, अर्जुन मुंडा, आर के सिंह, राजीव चंद्रशेखर पराभवांमध्ये समाविष्ट. राज ठाकरेंनी सभा घेतलेल्या ठिकाणी युतीचे उमेदवार विजयी. एक्झिट पोल पुन्हा फेल, वर्तवलेल्या अंदाजाच्या सरासरी जवळही फिरकले नाही प्रत्यक्ष निकाल. मतदारांनी उतरवला चारशे पारचा गर्व, विश्वासाच्या आकाशी भाजपच्या पतंगाची कन्नी कापली. पक्षांतर करून महायुतीतर्फे लढलेले एक सोडून बाकी सगळेच पडले. पक्ष बदलून लढल्याचा काहींना फायदा तर काहींना तोटा. मे मध्ये नऊ हजार लोकांच्या गेल्या नोकऱ्या, बेरोजगारीचे संकट. एकोणचाळीस कंपन्यांमध्ये झाली छाटणी, मात्र एप्रिलच्या तुलनेत आकडा कमी. राज्यात महायुतीला धक्का, आघाडीची बाजी. राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा जागांपैकी एकतीस जागा जिंकत आघाडीने महायुतीला घातली व्यसन. महाविकास आघाडीचा महाविजय. काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवारांकडे तीस जागा तर भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांना सतरा. सत्ता स्थापनेचा दावा करावा, उद्धव ठाकरेंना आव्हान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.